साईबाबांच्या शिर्डीत प्रभू रामाचा जन्म सोहळा भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. साई समाधी शताब्दी मंडपात चांदीच्या पाळण्यातून रामलल्लाचा जन्म सोहळा पार पडलाय. रामजन्माचा पाळणा गात फूल आणि गुलालाची उधळण करत प्रभू रामचंद्राच्या नावाचा जयघोष करण्यात आलाय. साई संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक पाळणा आणि दोहे गात साई रामाचा जयघोष केलाय. तसंच प्रभू रामचंद्रांच्या नावाच्या जयघोषानं साई मंदिर दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळालं.
शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये द्वारकामाई अर्थात मस्जिदमध्ये सर्वात प्रथम एकशे चौदा वर्षापूर्वी रामजन्मोत्सव जो साजरा केला. साईबाबा स्वतः या रामजन्मोत्सवाला उपस्थित होते आणि हीच जी परंपरा आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीनं आज तागायत सुरू आहे. आज देखील मध्यान्ह आरतीपूर्वी साईबाबांच्या मंदिरात रामजन्मोत्सव सोहळा जो आहे तो पार पडला. या ठिकाणी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सपत्नीक रामजन्माचा पाळणा गात चांदीच्या पाळण्यात रामललाचा जन्म झाला आणि एकच जयघोष जो आहे प्रभू रामचंद्र आणि साईरामाचा या ठिकाणी पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी रामजन्मोत्सव जो आहे तो सहभाग नोंदवला. फुलांच्या पाकळ्या फेकत आणि गुलाल उधळत या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म सोहळा जो आहे तो अत्यंत आनंदात आणि उत्साहात जो आहे तो पार पडलेला आहे. एकंदरीत जर म्हटलं तर आज प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव असल्यानं साईबाबांची शिर्डी जी आहे ती भाविकांना दुमदुमली आहे. आलेला भाविक साईबाबांच्या समाधीवर नतमस्तक झाल्यानंतर प्रभू रामचंद्र स्वरूप मानून साईबाबांचं दर्शन घेताना या, या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि ही जी अखंडित परंपरा आहे, एकशे चौदा वर्षाची परंपरा जी आहे ती आज साई साईबाबांच्या मंदिरात साईबाबांच्या दरबारी रामजन्मोत्सव सोहळ्यानं परिपूर्ण झाल्याचं पाहायला मिळतंय. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi, Ahilyanagar.